ओके, लास्ट सेशन मध्ये आपण सूर्यमाला चॅप्टरच्या बाबत अनालिसिस करत होतो. त्यामध्ये मोस्टली आपण जर पाहिलं तर सूर्य, त्यानंतर आपण सूर्याच्या सर्वात जवळचा असलेला ग्रह बुध, नंतर शुक्र, नंतर पृथ्वी आणि मंगळ आणि फायनली गुरु. या पद्धतीने आपण जर पाहिले तर 5 ग्रहांचं अनालिसिस केलं होतं. त्यामध्ये ग्रहांचं असणारं परिवलन, सुरुवातीचे जे ग्रह आहेत ते अत्यंत स्लोली आहेत. त्यामध्ये जसं की बुध असेल किंवा शुक्र असेल, अत्यंत स्लोली. कारण जर पाहिलं तर त्याचा इंटेरियर कोड जर बघितला गेला तर एक तर लिक्विड फॉर्म मध्ये किंवा सॉलिड फॉर्म मध्ये. दुसरी गोष्ट पृथ्वी आहे, पृथ्वी बेस्ट आहे. त्याचं कारण असं आहे की त्याचा इंटेरियर पार्ट जो आहे त्यातही सेमी सॉलिड आहेत आणि सॉलिड असे दोन फॉर्म बनलेले आहेत. त्यामुळे साहजिकच आहे तिथे मॅग्नेटिक फोर्स जो आहे तो चांगल्या पद्धतीने डेव्हलप होतोय. त्यानंतर आपण मंगळाच्या बाबत बघितलं होतं तर मंगळाच्या बाबत त्या ठिकाणी जो काही इंटेरियर कोर आहे हा जर बघितला गेला तर कूल स्थितीमध्ये, थंड स्थितीमध्ये, त्यामुळे तिथे जर पाहिलं तर मॅग्नेटिक फोर्स बनतोय, चुंबकत्व बनतोय, पण as compare to the earth 5000 time तो तर बघितला गेला तर तो कमी आहे. त्यानंतर आपण तिथून पुढे <clears throat> गुरुग्रहाचं अनालिसिस केलं. बेसिकली गुरुग्रह जो आहे तो पूर्णपणे जर पाहिलं तर सॉलिड फॉर्म मध्ये तो वोल्कॅनिक काही प्रमाणामध्ये आहे, पण गुरुग्रहाचं परिवलन जर बघितलं गेलं तर पृथ्वीच्या तुलनेमध्ये सर्वाधिक तीव्र आहे. ते का बनलं? त्याचं कारण असं आहे की गुरुग्रहाच्या सरफेस वरती जर पाहिलं तर लिक्विड फॉर्म मध्ये असलेला हायड्रोजन गॅस आहे. या हायड्रोजन गॅसमुळे जर बघितलं गेलं तर यांनी संपूर्णपणे ग्रहाच्या भोवती एक वलय तयार केलंय आणि याचा परिणाम काय, तर यातून प्रोटॉन आणि इलेक्ट्रॉन जन्माला येतात. काय येतात? कारण या असणाऱ्या हायड्रोजन गॅसने आपला जो ॲक्सल आहे तो पूर्णपणे ग्रहाला मानलाय आणि ग्रहाला ॲक्सल मानल्यामुळे ते ग्रहाच्या सभोवताली सॉलिड फॉर्म मध्ये भोवती ते फिरतात आहे. फिरल्याचा परिणाम त्यातून मॅग्नेटिक फोर्स जन्माला आला आणि त्याचा परिणाम जर बघितला गेला तर गुरुग्रह सर्वात मोठा ग्रह असताना सुद्धा त्या ठिकाणी त्याचा असणारे परिवलनाची स्थिती म्हणजे अर्थात रोटेशनची जी स्थिती ती सर्वाधिक तीव्रतेची बघायला मिळते. साधारणपणे 9 तास 50 मिनिटांमध्ये तो पूर्णपणे आपला एक डायमीटर, एक परिक्रमा जी ती पूर्ण करताना दिसतोय. <clears throat> यानंतर आपण जातोय तो म्हणजे पुढचा ग्रह आहे तो शनी ग्रह आहे, सॅटर्न. सूर्यमालेमध्ये जर बघितलं गेलं तर 6व्या क्रमांकाचा हा अत्यंत महत्वपूर्ण ग्रह मानला जात असतो शनी ग्रह. सर्वात देखणा आहे, त्याचं कारण रंगाने भुरकट, पिंगट आणि निळसर स्वरूपाचा असलेला हा ग्रह मानला जात असतो. ग्रहाचा शोध सर्वप्रथम जो तो गॅलिलिओने येथे लावला होता. साधारणपणे याचा परिभ्रमणाचा कालावधी, आपण परिवलन पुढे बघतो, पण परिभ्रमणाचा कालावधी म्हणजे सूर्याभोवती एक प्रदक्षिणा पूर्ण करण्यासाठी साधारणपणे जर पाहिलं तर 29.47 वर्ष इतका कालावधी जो तो लागताना आपल्याला दिसतो संपूर्णपणे सूर्याभोवती एक प्रदक्षिणा पूर्ण करण्यासाठी. आणि परिवलनाचा विचार जर केला हा साधारणपणे जर बघितलं गेलं तर 10 तास 39 मिनिट इतका कालावधी जो तो परिवलनासाठी लागतो. म्हणजे याचा अर्थ हा आहे की गुरुग्रहाप्रमाणेच हा सुद्धा अत्यंत स्पीडने फिरताना दिसतोय. का फिरतोय तेही आपण पुढे बघणार. पण हा परिभ्रमण कालावधी मात्र जास्त आहे असणे साहजिक आहे, कारण तो सूर्यापासून दूर अंतरावरती असल्याचा परिणाम काय, तर साहजिक आहे त्याला सूर्याभोवती एक विस्तृत स्वरूपाची परिक्रमा पूर्ण करण्यासाठी वेळ लागणारच आहे, म्हणून परिभ्रमणाचा कालावधी त्याचा सर्वात जास्त बघायला मिळतो. दुसऱ्या मुद्द्यामध्ये आपण जर बघितलं गेलं तर शनीची जी काही घनता आहे ही घनता 0.67 ग्रॅम प्रति घन सेंटीमीटर इतकी आहे. म्हणजे अगदी आपण विचार जर केला तर हा सर्वात हलका स्वरूपाचा ग्रह मानला जात असतो, किंवा अगदी दुसऱ्या भाषेमध्ये असं आपण म्हणू शकतो की जर हा ग्रह पाण्यात टाकला तर पाण्यात अलगदरित्या तरंगू शकतो, असा हा गुरुग्रह मानला जात असतो. <clears throat> हा जो गुरुग्रह आहे याचा आणखी एक वैशिष्ट्य सांगायचं जर ठरलं तर या ग्रहाचं जर बघितलं गेलं तर वैशिष्ट्य म्हणजे ग्रहाभोवती असणाऱ्या कड्या आहेत किंवा शृंखला, या शृंखला आपल्याला इथे बघायला मिळतात. <clears throat> यांचा एक सलग स्वरूपाचं शृंखला म्हणूया किंवा एक प्रकारचं वलय आहे, आणि या वलय जे ते संपूर्णपणे या ग्रहाच्या सभोवताली चारही बाजूंनी लंब वर्तुळाकार कक्षेमध्ये बसलेले आहे. पण प्रश्न असा पडतो की हे जे वलय, हे वलय नेमकं आहे तरी काय आणि त्याचा विस्तार किती, तर साधारणपणे 15 किलोमीटर जाडीचं असणारं हे वलय पूर्णपणे बर्फामय स्वरूपाचं आहे, किंवा पूर्णपणे जर बघितलं गेलं तर बर्फाची असणारी जी स्थिती आहे त्या स्थितीमध्ये हे वलय जे ते आपल्याला बनलेले दिसतात. शनिग्रहाला साधारणपणे जर पाहिलं तर 65 पेक्षा अधिक उपग्रह जे ते प्रत्यक्षरित्या ज्ञात असलेले आपल्याला दिसतात. त्यात टायटन हा सर्वात मोठा उपग्रह आहे. कोणाचा? शनिग्रहाचा. शनिग्रहाच्या अभ्यासाकरता जर बघितलं गेलं तर 1979 मध्ये सर्वात पहिलं यान जे ते पाठवलं होतं त्या यानचं नाव होतं पायोनियर 11. या यानच्याच माध्यमातून जर बघितलं गेलं तर संपूर्णपणे शनिग्रहाचं जे अनालिसिस आहे हे अनालिसिस करण्याचं काम केलेलं दिसतं. ओव्हरऑल जर विचार केला आपण तर शनी हा जो ग्रह आहे या ग्रहाचं असणार स्पीड म्हणजे अर्थात परिवलन जे ते सर्वाधिक आहे. ते असण्याच्या पाठीमागचं कारण जर पाहिलं तर इथे असणारे मॅग्नेटिक फील्ड जे अस्तित्वात आले त्या पाठीमागे पुन्हा सेम कंडिशन आहे. Saturn magnetic field produce in the same way Jupiter's is. म्हणजे याचा अर्थ काय की जो आपण गुरुग्रह बघितलाय या गुरुग्रहाचं जे कारण आहे तेच कारण आपल्याला इथे जर पाहिलं तर शनिग्रहाचं बघायला मिळतं. गुरुग्रह जो बनलाय, गुरुग्रहाचं कारण काय आहे, जो अत्यंत स्पीडने फिरतोय गुरुग्रहाप्रमाणे गुरु ग्रहाप्रमाणेच शनी ग्रह आहे, शनी ग्रहाची भ्रमण क्षमता आहे. ओके, गुरु ग्रहाप्रमाणे शनी ग्रहाची भ्रमण क्षमता म्हणजे याचा अर्थ काय की शनी ग्रहावरती पण, शनी ग्रहावरही द्रवरूप हायड्रोजन गॅस, द्रवरूप हायड्रोजन गॅस असल्याने त्याचेही चुंबकत्व अधिक तीव्र आहे. लक्षात घ्या, इथे हा जो ग्रह आहे शनी, इथे हायड्रोजनचं प्रमाण, इथे हायड्रोजन द्रवरूप स्वरूपाचा हायड्रोजन आहे आणि हायड्रोजन हा द्रवरूप असल्यामुळे याने काय केलंय, आपला जो आस आहे, ऍक्सल जो आहे तो या ग्रहाच्या सरफेसला मानलाय, कारण तो कसा आहे, सॉलिड फॉर्म मध्ये, घनरूप स्वरूपाचा आहे. मग सॉलिड फॉर्म मध्ये असलेला हा जो आस आहे याच्या भोवती काय झालंय, हायड्रोजन गॅस जो तो फिरू लागलाय. हायड्रोजन गॅस द्रवरूप स्वरूपाचा, याचा परिणाम त्यातून काय जन्माला आलं, Proton plus electron. Okay, proton आणि इलेक्ट्रॉन हे जन्माला आले आणि याचा परिणाम काय, तर तिथे एक वेव्ह म्हणजे अर्थात एक करंट जो तो करंट तयार झाला आणि तो current ultimately convert into the magnetic field, चुंबकत्वामध्ये तो करंट कन्वर्ट झाला आणि याचा परिणाम म्हणून जर बघितलं गेलं तर तिथे आपल्याला यासारखे असणारे चुंबकीय क्षेत्र किंवा चुंबकीय स्थिती जी ही निर्माण झालेली दिसते. म्हणजे ओव्हरऑल जर आपण विचार इथे केला, ही संपूर्ण स्थिती आपल्याला कुठे अस्तित्वात आलेली दिसते, तर याच असणाऱ्या सरफेस वरती तयार झालेली दिसते. म्हणून इथे शब्दप्रयोग काय केला, तर Saturn magnetic field produce in the same way the Jupiter is. आता इथे जर पाहिलं तर सॅटर्नचं magnetic field as compare to the earth जर बघितलं गेलं तर 540 times stronger आहे, पृथ्वीच्या तुलनेमध्ये 540 पट जास्त आहे. ते का बंद आहे, त्याचं कारण त्याच्या सरफेस वरतीच असलेला हायड्रोजन गॅस आहे. मग आपण सर्वात सुरुवातीला आपल्याला आठवेल आपण टेबल बघितला होता ज्याच्यामध्ये आपण सरफेसचा विचार केला, तर त्यापैकी आपण साधारणपणे जर बघितलं तर गुरुग्रहापासून पुढचे जेवढेही ग्रह आहेत, 4 ग्रह, यांचा सरफेस हा गॅसेस टाईप मध्ये आहे आणि गुरुग्रहाच्या अगोदरचे असणारे जे 4 ग्रह आहेत यांचा सरफेस जर बघितला गेला तर रॉकी टाईप मधला आहे, म्हणजे खडकाळ स्वरूपाचा आहे, म्हणजे स्थायी रूप स्वरूपाचा आहे. याचाच परिणाम जर बघितला, गॅसेस टाईप असल्या परिणामामुळे यांचा असणारा जे काही परिवलन क्षमता आहे ही यापूर्वीच्या असणाऱ्या ग्रहांच्या तुलनेमध्ये तीव्र स्वरूपाची आहे. ठीक आहे, आता शनी नंतर आपण जातोय पुढे युरेनसकडे. हा एक अत्यंत महत्वपूर्ण स्वरूपाचा युरेनस ग्रह आहे, देखणा स्वरूपाचा आहे, सेम शनी प्रमाणेच आहे. सूर्यमालेतील क्रमाने सातवा असलेला ग्रह म्हणून त्याचं स्वतंत्र वैशिष्ट्य आहे. दुसरी गोष्ट, याचा जो शोध आहे हा 1781 मध्ये विल्यम हर्शल यांनी याचा शोध लावला होता. तिसरा मुद्दा म्हणजे काय, तर याला सूर्य प्रदक्षिणा करण्यासाठी म्हणजे अर्थात काय परिभ्रमणासाठी जवळपास 84 वर्ष लागतात. म्हणजे सूर्याभोवती एक विस्तृत स्वरूपाची परिक्रमा जर त्याला करायची असेल तर किती कालावधी, 84 वर्षानंतर त्याची एक परिक्रमा होते. म्हणजे अगदी असं म्हणूया आपण 84 वर्ष झाल्यानंतर एक वर्ष होतं तिथे, है ना. तोपर्यंत आपल्या पृथ्वीवरती आपण चाललं पण जातोय, स्वर्गवासी होऊन जातो 84 वर्षामध्ये, है ना. म्हणजे इतका स्लो किंवा आपण म्हणूया की इतका विस्तृत स्वरूपाचा त्याचा एरिया सूर्य प्रदक्षिणाच्या दृष्टिकोनातून पाहिला तर. दुसरा मुद्दा आहे, या ग्रहाचे परिवलन सर्व ग्रहांच्या विरुद्ध आहे. म्हणजे कसं आहे, पूर्वेकडून पश्चिमेकडे. यापूर्वी आपण असाच पद्धतीचा एक ग्रह बघितला होता, तो कुठला होता? बुध होता का? शुक्र ग्रह होता. कुठला होता? शुक्र. ज्याचा टिल्ट ऍक्सल जर बघितला गेला तर तो किती आहे? 177, 177 अंशाचा तो कोन करतोय आणि हा 97 अंशाचा कोन करतोय. किती? 97 अंशाचा. मग याचा परिणाम जर बघितला गेला तर साहजिकच आहे, याचा नॉर्थ जो आहे तो ईस्टला जातो आणि ईस्ट जो आहे तो साऊथला चालला होतो. म्हणजे साऊथ जो आहे तो कुठे? वेस्टला चालला होतो. याचा परिणाम म्हणून जर बघितला गेला तर याची जी दिशा आहे या ग्रहाची ही पूर्वेकडून पश्चिमेकडे. म्हणजे ओव्हरऑल अशा दोनच अपवादात्मक ग्रह आपल्याला आता बघायला मिळाले, ते म्हणजे कुठले? एक होता शुक्र आणि दुसरा आहे हा युरेनस. हे दोनच असे ग्रह आहेत की जे पूर्वेकडून पश्चिमेकडे फिरतात. उर्वरित सर्व ग्रह जे ते कुठून? तर पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरतात. ते मग हे जर पूर्वेकडून पश्चिमेकडे फिरत असतील तर इथे सूर्योदय कुठल्या दिशेला असेल बरं? हे ग्रह जे हे जर पूर्वेकडून पश्चिमेकडे फिरत असतील तर यांचा सूर्योदय कुठे असेल? पश्चिम दिशेला असेल. आणि बाकी सर्व ग्रह जे ते कुठून? पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरतात. याचा परिणाम सूर्योदय कुठे बघायला मिळतो? एक लॉजिक आहे, लॉजिकली जर पाहिलं तर सूर्योदय इकडे पूर्वेकडे आणि सूर्यास्त पश्चिमेकडे बनत असतो. ही संपूर्ण स्थिती आहे. ठीक आहे. आता इथे याचा परिवलनाचा वेग बघा 17 तास. म्हणजे आता थोडासा हा आपण यापूर्वी जर पाहिलं तर गुरुग्रह असेल किंवा दुसऱ्या बाजूला शनी ग्रह असेल. गुरुग्रहाचा परिवलनाचा वेग जो आहे तो 9 तास 50 मिनिटे, शनीचा 10 तास 30 मिनिटं आहे. या पद्धतीने जर बघितलं गेलं तर त्या दोघांच्या तुलनेत याचा परिवलनाचा वेग जो आहे हा थोडा स्लो आहे. म्हणजे याला एक स्वतःभोवती परिक्रमा पूर्ण करण्यासाठी किती वेळ लागतो? 17 तास इतका कालावधी जो तो लागताना दिसतोय.
दुसरा मुद्दा आहे की युरेनस हा जो काही ग्रह आहे या ग्रहाभोवती देखील शनी ग्रहाप्रमाणे वलय आहेत किंवा कड्यांची एक सलग शृंखला आहे. ही जी काही सलग शृंखला आहे ती साधारणपणे जर पाहिले तर 40 किलोमीटरच्या अंतरामध्ये बघायला मिळते आणि त्या एक नाही दोन नाही तब्बल 11 शृंखला आहेत. कोणाभोवती? या असणाऱ्या युरेनस भोवती. दुसरं, या ग्रहाच्या वातावरणामध्ये हायड्रोजनचं प्रमाण सर्वात जास्त आहे. आता इथे स्पष्टपणे बोलले हायड्रोजनचं प्रमाण जास्त आहे म्हणजे अर्थात हायड्रोजन गॅस जास्त आहे. याचा परिणाम काय होतो की हायड्रोजनचं प्रमाण जास्त आहे आणि मिथेनचं प्रमाण इथे कमी आहे. परिणामी मिथेन सूर्यावरून येणारा जो काही तांबडा रंग आहे तो शोषून घेतोय. तांबडा रंग शोषून घेतला असल्या कारणामुळे तिथे तांबडा रंग नाहीसा होतोय आणि केवळ तिथे निळसर रंग जो आहे तो दृष्टिक्षेपास पडतो. परिणामतः दुरून हा जर ग्रह आपण पाहिला तर निळ्या रंगाचा ग्रह जो तो बघायला मिळतो. हाही पण जर पाहिलं शनीप्रमाणे अत्यंत देखणा स्वरूपाचा ग्रह म्हणून ओळखला जातो. दुसरी गोष्ट, हा जो युरेनस आहे या युरेनसला एकूण 27 उपग्रह आहेत. त्यातील टिटानिया हा सर्वात मोठा उपग्रह मानला जात असतो. दुसरा, युरेनसला आजपर्यंत जर बघितलं गेलं तर 1986 मध्ये वायझर 2 या अवकाशयानाने भेट दिलेली. याने फक्त दुरून त्याचे काही फोटोग्राफ्स वगैरे ते काढलेले आणि ते सरफेसवरती म्हणजे पृथ्वीवरती पाठवण्याचं काम केलं. या पद्धतीने हा अत्यंत देखणा किंवा महत्वपूर्ण स्वरूपाचा युरेनस ग्रह जो आहे तो आपल्याला बघायला मिळतो. स्लाइडमध्ये आणखी एक महत्वपूर्ण मुद्दा, जसं मी म्हटलं की एक 97 अंशाचा कोन किंवा 98 अंशाचा कोन आहे, म्हणजे अर्थातच बघा की याचा हा जो नॉर्थ पोल आहे तो कुठे गेलाय? ईस्टला गेलाय. म्हणजे rotation pole, rotational in a south pole, म्हणजे हा नॉर्थ पोल जो आहे तो कुठे गेलाय? 97 अंशाचा कोन आहे तो ईस्टला गेलाय. साहजिकच आहे साऊथ पोल जो आहे तो कुठे गेलाय? इकडे वेस्टला आपल्याला चाललेला गेला. मग याचा परिणाम याची असणारी जी काही दिशा आहे ही दिशा आपण जर पाहिली तर ती साहजिक पश्चिमेकडून पूर्वेकडे, सॉरी पूर्वेकडून पश्चिमेकडे वाचणार आहे. आणि पूर्वेकडून पश्चिमेकडे वाचले याचा परिणाम सूर्योदय तो कुठे असेल तर पश्चिमेला असेल आणि सूर्यास्त पूर्वेला असेल. यासारखी असणारी जी स्थिती, ही स्थिती आपल्याला इथे युरेनसच्या बाबत बघायला मिळते. आता युरेनस सेम कंडिशन आहे की युरेनसचं असणारं जे काही मॅग्नेटिक फील्ड आहे हे जर बघितलं गेलं तर about the 40 time stronger than earth आहे. म्हणजे पृथ्वीच्या तुलनेमध्ये इथे मॅग्नेटिक फील्ड जे बनतंय ते 40 पट स्ट्रॉंगर आहे. ओके, आता का बनलं गेलं? It is probably created in the core of the planets with ice rather than with iron. आता इथे असं म्हणताय हे का असेल त्याचं कारण एकतर त्याचा कोर म्हणजे काय, गाभा.
गाभा जो आहे या गाभ्यामध्ये काय म्हणताय, it probably म्हणजे एक शक्यता आहे, ती शक्यता आहे created in the core of the planet, म्हणजे त्याच्या गाभ्यामध्ये, गाभ्यात एकतर ice rather than with iron, म्हणजे एकतर तिथे बर्फयुक्त असणारा म्हणजे किंवा थंड स्वरूपाचं जर बघितलं गेलं तर काय लोह असेल, थंड स्वरूपाचा म्हणजे कूल स्थितीमध्ये असेल, म्हणजे याची सेम कंडिशन कोणासारखी बनते आपल्याला, थंड अवस्थेत असलेला इंटेरियर कोर आहे ज्युपिटर सारखी, ज्याचा इंटेरियर कोर जो आहे तो थंड स्थितीमध्ये, कोल्ड स्थितीमध्ये, आणि याचा असं वाटतं की कोल्ड स्थितीमध्ये, थंड स्थितीमध्ये असल्याचा परिणाम जर पाहिला तर याचं मॅग्नेटिक फील्ड जे ते अत्यंत स्ट्रॉंग असते. हे तर पहिलं कारण. पण दुसरं आणखी याला एक कारण जोडून घेता येतं ते म्हणजे काय, हायड्रोजन गॅसचं प्रमाण पण इथे जास्तच आहे ना. काय इथे हायड्रोजन गॅस पण आहे, म्हणजे हा तर इंटेरियर कोर तर आहेतच त्याचावाला, पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे हायड्रोजन गॅसचं प्रमाण पण अधिक आहे. आणि याचा परिणाम म्हणून जर बघितलं गेलं तर एक आयन कोल्ड स्थितीमध्ये कुठे इंटेरियर पार्ट आहेत, म्हणजे अंतरंग गाभ्यामध्ये किंवा अंतरंग भागात, अंतरंग भागात थंड स्थितीत असलेला लोह, याचा परिणाम म्हणून जर पाहिलं तर तिथे मॅग्नेटिक फील्ड निर्माण होणं साहजिकच. दुसरं महत्वाचं कारण काय, तर हायड्रोजन गॅस हा पृष्ठभागावर आहे, पण हायड्रोजन गॅस कसा आहे इथे यांचा द्रवरूप हायड्रोजन गॅस म्हणून आपण, द्रवरूप हायड्रोजन गॅस हा पृष्ठभागावरती स्थिरावलेला आहे. मग स्थिरावलेला आहे तर परिणामी काय होणार आहे की तिथे प्रोटॉन इलेक्ट्रॉन जन्माला येणार आहेत, म्हणजे धनप्रभार ऋणप्रभार जन्माला येईल, आणि याचा परिणाम काय होऊन जाईल तर साहजिकच आहे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये मॅग्नेटिक फील्ड निर्माण होणार आहे. आणि हे मॅग्नेटिक फील्ड काय करत आहे की त्या असणाऱ्या संपूर्णपणे ग्रहाला एक प्रकारचा ॲक्सल मानून त्याच्या सभोवताली मोठ्या प्रमाणामध्ये हे फिरण्याचं काम करतात. परिणामतः ग्रहाची स्पीड वाढते आणि त्याचा परिवलन कालावधी देखील वाढताना दिसतो. या संपूर्ण स्थिती आहे या आपल्याला इथे या ग्रहाच्या बाबत लक्षात घेता येऊ शकतात. युरेनस नंतर आपण जातोय फायनली नेपच्यून कडे. हा आठवा सूर्यमालेतील महत्वपूर्ण ग्रह मानला जात असतो. शेवटचा ग्रह आहे. 23 सप्टेंबर 1946 रोजी जर पाहिलं तर जॉन गेल हे जे काही खगोल तज्ञ आहेत, या खगोल तज्ञांनीच या ग्रहाचा सर्वप्रथम शोध जो तो लावला होता. आता या ग्रहाचा परिवलनाचा कालावधी आपण पाहूया, तो जवळपास किती आहे, 16 तासाचा आहे आणि परिभ्रमणाचा कालावधी तो जवळपास 164 तासाचा आहे. म्हणजे हा देखील अत्यंत स्पीडने फिरतोय. 164 तास, सॉरी वर्ष जे 164 वर्षांचा कालावधी जो आहे, हा कालावधी याला परिभ्रमणासाठी लागतो. म्हणजे जसं आपण बुध पासून बघत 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 डायरेक्ट आता कुठे तर नेपच्यून पर्यंत येऊन पोहोचलोय. नेपच्यूनला सूर्याभोवती एक परिक्रमा पूर्ण करायची म्हणजे 164, म्हणजे जवळपास आपल्या 3 पिढ्या खपतील तेव्हा त्याची सूर्याभोवतीची एक परिक्रमा पूर्ण होणार. आणि साल परिवलनासाठी 16 तास, 16 तासाचा कालावधी पुरेसा होता. म्हणजे हा जर पाहिला तर युरेनस पेक्षाही अधिक स्पीडने फिरतोय, है ना. युरेनसला 17 आहे तर याला 16. मग हा 16 तासामध्ये फिरतोय याचा अर्थ पुन्हा तोच होतोय, एकतर सरफेसवरती गॅस किंवा इंटेरियर कोर, तो एक तर कोल्ड स्थितीमध्ये असेल किंवा हॉट स्थितीमध्ये. आता युरेनस प्रमाणेच नेपच्यून सुद्धा जर बघितला गेला तर त्याच्या सभोवताली मिथेनचं वातावरण जे आहे ते किंवा मिथेन गॅस आहे. मग आता मिथेन गॅस काय करतोय, तांबडा रंग शोषून घेतोय. परिणामतः काय तर आपल्या रेटिनापर्यंत केवळ निळा रंग येतो, म्हणून दुरून या ग्रहाकडे जर बघितलं गेलं तर निळसर रंगाचा ग्रह. मग जसं याच्या अगोदर आपण निळसर रंगाचा युरेनस बघितला, अगदी त्याच पद्धतीने नेपच्यून पण निळ्या रंगाचा ग्रह जो तो बघायला मिळतो. या दोघांच्या ग्रहांचं वैशिष्ट्य काय की या दोघांच्या दोन्ही ग्रहांवरती मिथेनचं असलेलं अस्तित्व आहे, जो तांबडा रंग शोषून घेतोय, आणि हायड्रोजनचं पण अस्तित्व आहे, ज्याच्यामुळे केवळ आपल्याला तिथे निळा रंग प्रत्यक्षरित्या दिसतो. म्हणून हे सर्वचे सर्व ग्रह जर आपण पाहिले तर निळसर रंगाचे ग्रह म्हणून ओळखले जातात. आता याही ग्रहाचं वैशिष्ट्य म्हणजे काय की याही ग्रहाभोवती जर पाहिलं तर शनी ग्रहाप्रमाणेच काही महत्वपूर्ण कड्या आहेत, पण त्या एवढ्याच आहे की शनी सारख्या स्पष्ट स्वरूपाच्या नाही, काही अस्पष्ट स्वरूपाच्या असणाऱ्या कड्या आहेत. त्याचबरोबर जर बघितलं गेलं तर या ग्रहावरती काही तांबूस तपकिरी रंगाचे किंवा तांबड्या रंगाचे काही ठिपके पण आहेत. जिथे नेपच्यून आहेत या नेपच्यून ग्रहावरती काळ्या रंगाचे ठिपके आहेत. गुरु ग्रहाचा विचार केला तर तांबड्या रंग आहे आणि नेपच्यून ग्रहाचा विचार केला तर काळा रंग आहे. अर्थात आपण त्याला सर्वात मोठं ग्रेट रेड स्पॉट म्हणून पण गुरु ग्रहाला ओळखलं जातं. जवळपास त्याचा विस्तार 40,000 किलोमीटर इतका आहे. आणि इथे जर पाहिलं तर ब्लॅक कलरचे असणारे हे स्पॉट बघायला मिळतात. त्याचे एकूण 14 उपग्रह आहेत, त्यातील ट्रॉयन आणि चेरॉइड, ट्रॉयन आणि चेरॉइड हे दोन महत्वपूर्ण उपग्रह मानले जातात. युरेनस आणि नेपच्यून हे दोन्ही ग्रह मिळून जोवियन प्लॅनेट म्हणून एक संज्ञा दिली जाते. जोवियन म्हणजे काय, द्वित ग्रह म्हणजे जुळे ग्रह.
कारण दोघेही जवळपास सारखेच आहेत, दोघेही दिसायला सारखेच आहे, दोघांचा परिबलनाचा कालावधी जो आहे तो जवळपास सारखाच आहे. फरक एवढाच आहे की परिभ्रमण जो आहे तो मात्र भिन्न आहे, कारण साहजिकच आहे की युरेनस नंतर पुढे नेपच्यून येऊन जातो, मग त्याचा परिभ्रमणाचा कालावधी पण हा कसा असणार आहे, जास्तच असणार आहे. हा या ग्रहाचा अभ्यास करण्यासाठी जर पाहिलं तर 1989 मध्ये नासाने वायजर 2 नावाचं अवकाशयान जे ते पाठवलं होतं. हे त्याच्या सभोवताली जाऊन किंवा भोवतालच्या प्रदेशात जाऊन त्याने त्याचे काही फोटोग्राफ्स जे ते त्या ठिकाणी पाठवण्याचं काम केले. त्यावरून एकंदरीतच आपल्याला या सर्व ग्रहांची असणारी स्थिती किंवा त्याचे मुवमेंट जे त्या लक्षात आल्या. मग जवळपास सुरुवातीच्या कालखंडामध्ये आपण जर बघितलं गेलं ना तर एकूण 9 प्रकारचे ग्रह मानत होतो, पण अलीकडे आता 8च ग्रह आहेत. त्यातला असणारा 8व्या क्रमांकाचा हा नेपच्यून ग्रह. पण परत तो मुद्दा की नेपच्यून जो ग्रह आहे याचं मॅग्नेटिक फील्ड कसं आहे, magnetic field as compare to the earth 1/4 time strong आहे. एक चतुर्थांशाने जर पाहिलं तर ते स्ट्रॉंगेस्ट स्वरूपाचं आहे. ते का बनतंय? It is probably created in the same way as the Uranus. Uranus ची जी कंडिशन आहे त्याच पद्धतीचं. मग आता युरेनसची कंडिशन आपण काय बघितली होती, नंबर 1 पोझिशन मध्ये युरेनसचा गाभा थंड लोह, युरेनसचा गाभा जो तो लोहयुक्त मात्र थंड स्थितीत असावा, हे पहिलं कारण होतं युरेनस, कारण युरेनस प्रमाणेच आहे. आणि दुसरं तर पृष्ठभागावर द्रवरूप हायड्रोजन गॅस असावा. ओके, ही दोन कारण. मग इथे काय म्हणताय, it is probably created in the same way Uranus. युरेनसची जी स्थिती तीच आहे, म्हणजे युरेनसची स्थिती काय, एकतर गाभा त्याचा लोहयुक्त आहे मात्र तो थंड अवस्थेत आहे. ओके, आणि दुसरं पृष्ठभागावरती द्रवरूप हायड्रोजन गॅस आहे. या दोन कारणांमुळे जर बघितलं गेलं तर याचं स्पीड जे ते मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. ओके, मग युरेनसचं या कारणामुळे वाढले साहजिकच आहे, परिणामी आपल्याला नेपच्यूनचं सुद्धा याच कारणामुळे वाढले. नेपच्यून आणि युरेनस या दोघांची स्थिती सेम. याच्यापूर्वी आपण गुरु आणि शनी बघितलं, त्या दोघांची स्थिती सेम होती. गुरुच्या बाबत आपण पाहिलं की सरफेस वरती द्रवरूप स्वरूपाचा हायड्रोजन गॅस होता आणि शनी ग्रहाच्या सरफेस वरती द्रवरूप स्वरूपाचा हायड्रोजन गॅस होता, त्यामुळे त्यांचं स्पीड जे ते या दोघांच्या तुलनेत हाय आहे.
आणि यांच्या बाबत जर बघितलं गेलं युरेनस आणि नेपच्यून, तर दोघांमध्ये काय, एकतर याचा इंटेरियर कोर जो आहे अंतर्गाभा जो हा जर बघितला गेला तर लोहयुक्त पण थंड अवस्थेत आहे आणि बाह्यस्तर सरफेस वरती जर बघितलं गेलं तर हायड्रोजन गॅस आहे. या दोन्ही कारणांमुळे जर पाहिलं तर यांचं स्पीड जे ते मोठ्या प्रमाणात वाढले. As compare to the earth जर पाहिलं तर ते स्ट्रॉंगर आहे, right? As compare to the earth stronger आहे. आणि अर्थचा आपण कम्पॅरिझन अनादर प्लॅनेटच्या बाबत केलं, जसं as compare to the Mercury असेल, है ना, किंवा व्हीनस असेल किंवा मार्स असेल, म्हणजे बुध असेल, शुक्र असेल किंवा मार्स असेल, यांच्या दृष्टिकोनातून जर पाहिलं तर अर्थचं जे ते स्ट्रॉंगर आहे. कारण का तर तिथे रॉकी टाईप आहे, त्यांचा इंटेरियर कोर एक तर कोल्ड स्थितीमध्ये आहे, एकतर तो पूर्णपणे जर बघितलं लिक्विड फॉर्म मध्ये आहे, है ना. तर हे कारणामुळे त्यांना त्या ठिकाणी ज्याला आपण म्हणू की प्रोटॉन किंवा इलेक्ट्रॉन हे आयनिक बंध जे ते निर्माण होतच नाही, परिणामतः त्या ठिकाणी त्याचं स्पीड वाढत नाही. पण ही सर्व कारणे यामुळे जर पाहिलं तर संबंधित ग्रहांचा असणारा परिवलन आणि परिवलनाचा कालावधी जो तो सुनिश्चित होताना दिसतो. ठीक आहे, समजलं इथपर्यंत? ओके, आता आपण लास्ट पॉइंट कडे जातो, तो म्हणजे प्लुटो. सुरुवातीला प्लुटो ग्रह जो आहे तो मानला जात होता, पण आता प्लुटोला ग्रहाचा दर्जा काढून घेतला आणि त्याला बटू ग्रहाचा दर्जा जो तो दिलाय. मग असा जो प्लुटो आहे याचा ग्रहाचा जो दर्जा आहे तो कधी काढून घेतला? 2006 पर्यंत जर पाहिला तर तो नववा किंवा शेवटचा ग्रह जो तो म्हणून ओळखला जात होता. 2006 मध्ये आंतरराष्ट्रीय खगोल परिषदेने काय केलंय की या ग्रहाचं आकारमान जो आहे तो इतर ग्रहांच्या तुलनेने लहान असल्या कारणामुळे त्याचा ग्रहाचा दर्जा काढून घेतला आणि त्याला बटू ग्रहाचा किंवा ड्रॉफ प्लॅनेटचा दर्जा जो तो दिलेला आपल्याला दिसतो. या ग्रहाचा शोध 1930 मध्ये क्लॉइड टॉम्बन हा जो खगोलतज्ञ आहे या खगोलतज्ञांनी लावला होता आणि त्या आधारावरती तेव्हापासून ते 2006 पर्यंत त्याला नववा ग्रह आहे त्या ग्रहाचा दर्जा दिला होता. खरं तर आपल्याला आपण जर पाहिलं तर ज्या काही वैदिक संस्कृती आहे त्या संस्कृतीमध्ये नवग्रह आहे ही संकल्पना होतीच. अर्थात नवग्रह स्तोत्र पण आहे, ज्या स्तोत्राच्या माध्यमातून आपण 9 ग्रह त्यांना एकंदरीत मान्यता देतोय आणि तेच एक्झॅक्टली जर बघितलं गेलं तर आपण प्रूफ सिद्ध करण्याचं काम केलं की हे 9 ग्रह आहेत जे पूर्वी कधीतरी आपल्या असणाऱ्या तत्वचिंतकांनी त्याचं अनालिसिस करून ठेवलेलं होतं. या ग्रहावरती जर बघितलं गेलं ना तर घनदाट स्वरूपाचे असणारे वातावरण जे ते नसण्याची शक्यता आहे. येथे तापमान अत्यंत कमी म्हणजे पूर्णपणे थंड स्थितीमध्ये असलेला हा ग्रह असावा. याच सोबतच हा जो बटुमास आहे किंवा बटुग्रह याला एकूण साधारणपणे जर पाहिलं आपण तर 5 प्रकारचे उपग्रह ते बघायला मिळतात. त्यातला एक महत्वाचा उपग्रह तो कुठला आहे? चेरॉन. दुसरं, काही खगोलशास्त्रज्ञांच्या मते जर पाहिलं तर चेरॉन आणि प्लुटो हे द्वित ग्रह आहेत, पुन्हा जोवियन प्लॅनेट मानतात, म्हणजे दोघे जुळे आहेत, दिसायला दोघे सारखेच म्हणून त्याला द्वित ग्रह म्हणतात. प्लुटोचा अभ्यास करण्यासाठी 2003 साली प्लुटो लुईफर एक्सप्रेस हे अवकाशयान जे ते पाठवलं होतं, ज्याने मोठ्या प्रमाणामध्ये त्याचे फोटोग्राफ्स किंवा त्याचे असणारा सरफेस त्याचा अनालिसिस करण्याचं काम जे ते केलेलं आहे. ओव्हरऑल जर विचार आपण केला, हा जो प्लुटो ग्रह आहे, या प्लुटो ग्रहाच्या माध्यमातून जर पाहिलं तर पूर्णपणे ही सलग संरचना जी ही संरचना आपण या ठिकाणी या सिद्धांतिक तत्वाच्या माध्यमातून अनालिसिस केलेले दिसते. ठीक आहे, तर याला आपण काय म्हणतोय? सूर्यमाला असं म्हटलं जात असतं. समजलं सूर्यमाला पूर्णपणे? ठीक आहे, लक्षात आले? काही शंका असेल तर आता विचारा.